स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनच्या परिसरात जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राची स्थापना करण्यात आली. स्पेशल ऑलिम्पिक अहमदनगर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून धनश्री विखे पाटील ही जबाबदारी अगदी यशस्वीरित्या पार पाडतील असा मला विश्वास आहे, असे मत खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मांडले. आज विळदघाट येथे दिव्यांगांसाठी आयोजित करण्यात आलेल्या विविध खेळाच्या स्पर्धा संपन्न झाल्या. या ठिकाणी ते बोलत होते. स्पेशल ऑलिम्पिकच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा डॉक्टर मेधाताई सोमय्या यांच्या शुभ हस्ते आज या स्पेशल ऑलिम्पिक सेंटरचे उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी त्यांनी सदरील केंद्राची पाहणी करून उपस्थित दिव्यांग बंधू भगिनींशी आपुलकीने संवाद साधला. तसेच आयोजित केलेल्या स्पर्धेबद्दल धनश्री विखे आणि कुटुंबियांचे कौतुक केले. यावेळी खासदार सुजय विखे उपस्थित असता त्यांनी डॉक्टर मेधाताई सोमय्या यांचे स्वागत करून तेथील सेंटरची सर्व माहिती त्यांना दिली. दरम्यान बोलताना खासदार विखेंनी सांगितले की दिव्यांगांच्या बाबतीत लोकांच्या मनामध्ये असलेले प्रश्न किंबहुना समज ही दूर करून ते देखील किती कार्यक्षम आहेत, समाजामध्ये ते आपल्या कार्यक्षमतेने एक चांगला संदेश देऊ शकतात हे दाखवण्याचा उद्देश या सेंटरच्या माध्यमातून सफल होणार आहे. मला पूर्णपणे विश्वास आहे की माननीय सोमय्याताई यांच्या सहकार्याने आणि धनश्री विखे पाटील यांच्या प्रयत्नातून जिल्ह्यातील सर्व दिव्यांग बांधव आणि भगिनींना एक चांगली दिशा देण्याचे काम आमच्या माध्यमातून होईल आणि जे काही सहकार्य लागेल त्यासाठी विखे पाटील फाउंडेशन सदैव दिव्यांग बांधवांच्या पाठीशी उभे राहील, असे आश्वासन देखील त्यांनी दिले.